वैभव दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या मराई केसरी मैदानामध्ये एक भव्य दिव्य असं आयोजन झालेलं आहे आणि आपला बकासूर आणि कबीरा पण आज या मैदानामध्ये पळाला. सांगा ना आजचं नियोजन कसं काय झालं?
आज आपल्या बकासूरचं जो नियोजन करतो लहानपणापासून, तो आमच्या सोबत आहे. असा आमचा मोन्या भाऊ जगदाळे, त्याच्या गावात मैदान होतं. मागच्या वर्षी आम्ही इथं पळलो होतो लाराबरोबर, तिथं आम्ही नंबर केला होता. त्याच्यामुळं मैदान अतिशय आणि पुण्यातली मैदानं पारदर्शक असतात, त्याच्यामुळे इथं पळायचं ठरलं. कबीराचं पण होतं कनेरखेड माणिक बरोबर, सेमीला थोडंसं कडेला लागलं म्हणून थोडं 3 नंबरला गाडी उतरली.
आणि जो आपला नवम हिंदकेसरी म्हणजे आता दशम हिंदकेसरी सुद्धा बोलतात त्याला, त्याचं नियोजन आज निंबाळकर सरांच्या सर्जासोबत केला, कसं काय झालं सांगा ना.
हो, ते मामाच नियोजन करतात, मोहिलचे मामा, मोठा भाऊ नियोजन करतो.
कुठेतरी सरांचा एक स्वप्न होता की बकासूर सोबत पळायचा आणि तो मला वाटतं भरपूर वेळा पूर्ण झाले आणि आज पण या मैदानामध्ये गुलालात राहिले आपण, काय बोलाल?
हो, ही गाडी अशी आहे की ही गाडीने कधी हारपार करली नाही. सेमी असो, फायनल असो, गाडी फायनलला तर राहते.
आणि मग बघतो आता आल्यानंतर कुठं पण जावा बकासूरच्या आजूबाजूला जी लोकं जमतात त्या जे चाहते
हा, ते फॅन फॅमिली मोठी आहे बैलाची.
भरपूर सारे दिवस ना वैभव दादा दिसत नव्हता बकासूर सोबत, तर भरपूर जणांच्या कमेंट वैभव दादा नक्की का दिसत नाही, काय बोलाल?
नाही, थोडेसे कामं चालू होते, आता ड्रायव्हर वगैरे भेटला, त्याच्यामुळे आता येतोय रोज.
आणि मला वाटतं आज या गाडीवर सर्वात जास्त मिस करतील ते बबलू चाचाना, बबलू चाचा नव्हते आज.
हो, नाही चाचांचं कसं, आपले 2-3 ड्रायव्हर, एक तर प्रशांत ड्रायव्हर, एक बबलू ड्रायव्हर आणि एक आपला छोटा ड्रायव्हर आणि एक अमर ड्रायव्हर, हे असे 4-5 ड्रायव्हर आहे. अदलून बदलून आपण करतो.
आणि छोट्याविषयी काय बोलाल?
छोट्या काय नाही, छोट्याने डावीने बैल फर्स्ट टाइम छोट्याने तिन्ही फेरे डावीने, म्हणजे डावीने बैल पळून सेमी काढली होती इथं. छोट्या गुलालातला ड्रायव्हर आहे.
आणि जो आपला सरांचा सर्जा पळाला, खूप चांगली म्हणजे गाडी पलतही, कुठेतरी या गाडीचं कौतुक पण व्हायला पाहिजे, काय बोलाल?
नाही, गाडी पळते, गाडी तिन्ही फेरं चांगली पळते, गाडी फायनलला तर राहते.
आज जो गुलाल होईल, आता मी तर जाणार आहे कारण सेमीला आता मी बबलू शेटच्या सोबत आलेलो, तर काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आता बघू, नाही फायनलला राहिले, फॅन फॅमिली खुश आहे, आम्ही खुश आहे. आम्हाला काही एक नंबरची आशा नाही. आपल्या मित्राच्या गावात जेणेकरून जो बकासूरवर अक्षरशः जीवापाड प्रेम करतो आपला मोन्या भाऊ जगदाळे, त्याच्या गावात फक्त त्याची एकच इच्छा होती की फायनल राहिली पाहिजे, आणि ती बैलांनी पूर्ण केली.
अखंड महाराष्ट्रभर इतकं चाहत आहेत ना, आता त्या दिवशी तुम्ही बघितलं ते टेंट ताणून दिला गिफ्ट म्हणून बकासूरला, तर कुठेतरी आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे, काय बोला लोकांचा?
हा, नाही त्याच्या लोकांच्या आशीर्वादामुळेच तो आज गुलालात राहतोय. एवढं मोठं नाव केलं त्याने, साम्राज्य तयार केलं स्वतःचं.
आणि मला वाटतं आता याच्या पुढे नेहमी तुम्ही आता कामं संपली असतील बकासूरच्या सोबत, आणि जे आता मुंबईला 26 जानेवारीचं मैदान पण येत आहे, काय बोलाल?
हो हो, दिसणार आता. हो, नाही मुंबईमध्ये खरं त्याच मैदानात आम्हाला बी मजा वाटते, आम्हाला बी आनंद होतो तिथं, कारण मानाचं पहिलं मैदान मुंबईमधलं 26 जानेवारी निमित्त देसाई गाव.
देसाई गावचं. मागच्या वर्षी मला वाटतं थोडीशी हार पत्करावं लागलेली, पण त्याच्यानंतर जो एक गुलाल भेटला होता ना, खूप मोठा गुलाल होता, जो कडाव
हा, आमच्या मैत्रीपूर्ण शर्यत होती सरांची आणि आमची.
सरांच्या सोबतच शर्यत होती सर्जाच्या, आणि आज तीच गाडी पळतो इकडे घाटामध्ये.
हा,
सरांच्या विषयी काय बोलाल, आज आपल्यामध्ये नाही ते?
सर असते तर सरांनी काय हो, बैल आता सगळ्यांना माहिती आहे, सर्वजण मिस करतात, आपण पण करतो. सरांची जी थट्टा मस्ती मस्करी आमची आमची परत भांडणंही खूप वेळा झालेत. दुसऱ्या मैदानात आम्ही गळ्यात हात घालून फिरलोय. खूप अशा जुन्या आठवणी आहेत सरांच्या. आज सर पाहिजे होते खरंच, आज सरांना खरंच मिस करतोय आम्ही.
कुठेतरी ना मुंबईमध्ये बरेचसे असे गाडा मालक आहेत, म्हणजे सामान्य गाडा मालक, प्रत्येकाला इच्छा असते आम्हाला बकासूर सोबत पळायचं आहे, पण कसं तुमचं पण नियोजन ठरलेलं असतं,
नाही, आता मुंबईमध्ये काय होतं, सचिन शेटगरत यांच्या नावाने करार आहे आपला, तेच नियोजन करतात, त्याच्यामुळे तिथं काय आपलं नियोजन काय नसतं.
म्हणजे पूर्ण नियोजन आता सचिन शेट घरातच करतोय.
सचिन गरत हा हा
आणि जेव्हा आता तुम्ही 26 जानेवारीचा नियोजन पण सचिन शेटच्या हातानंच असणार.
हो, सचिन शेटच्या.
आज मला वाटतं सचिन शेट मला वाटतं इकडे मैदानाला खूप कमी असतात.
नाही, इकडंच शेट कसं आहे, असं मोठ्यांनी मैदान असेल तरच येतात, कारण त्यांचे कामं वगैरे चालू असतात, पण फोन कंटिन्यू चालू असतो शेटचा.
एक विषय घेतो घोटच्या सर्जाचा, खूप गाडी पळतोय, खूप प्रेम भेटतो लोकांचा, काय बोलाल?
हो, ती गाडीच पळते आणि गाडी अशी आम्ही असं नाही का असं म्हणजे गुलालात राहते गाडी. मग थोडंसं आता थोडं नशिबाने पेडगावला साथ सोडली, पण लोकांच्या मनात एक नंबरच येतो.
प्रेक्षकांनी पुसेगावला बघितली पळताना गाडी, जरी फॉल झाली असेल पण प्रेक्षकांच्या मनाची एक नंबरची गाडी होती.
हो, फॉलो होऊन द्या हो, गाडी कडन एक नंबर करते, त्याला महत्व आहे आणि त्याच्यामुळेच लोकांचं त्यांनी लक्ष ओढून घेतलं पूर्ण.
तेच महत्व. आज मला वाटतं मैदानामध्ये कुठल्या पण येऊ दे बकासूर, त्या मैदानाची चर्चा होते.
हो, गर्दी होती लगेच बैलाला बघण्यासाठी.
आणि इथंच आजूबाजूला तुम्ही बघू शकता सर्व जमलेत. मोहिल शेठ आज इथं आहेत, काय बोलाल मोहिल शेठ विषयी?
आणि मोहिल शेट कसं काय बोलायचं.
आज म्हणजे बैल मोहिल शेठच्या हातात असतं, कधी कोणाच्या हातात देत नाही.
हा नाही, ते मग आपलं नाही का असे लोकांसारखे शेटपणा दाखवत नाही कोणा पुढं. ते वैयक्तिक आपलं पाणी करतात, वैयक्तिक बैल सोडतात, सुट्टी करतात.
आता मगाशी एक मागं आपला एक मैदान झाला तुमच्या मुळशी भागामध्ये, तिथं लखनसोबत एक नंबर केला.
हा
कुठेतरी मोहिल शेठ सकाळीच बाईट दिली होती की आमचा घरचं मैदान आहे आणि आम्हाला एक नंबर करायचा आहे.
हो हो, कारण होम पीच जाऊ गावलं नव्हतं आम्हाला कधी. 3 वर्ष लढलो होतो आम्ही तिथं, पण नाहीच कधी यश आलं. ह्यावेळेस परफेक्ट नियोजन लावून केलं.
आता अखंड महाराष्ट्राची बैला पळतात, काय बोलाल आज ही पैऱ्यामध्ये बैला पळाल्या आहेत, आता ती पण चर्चेत आहेत आणि तुम्ही पण सतत चर्चेत असतात.
नाही, आम्ही असं म्हणजे नाही का एकमेव बकासूर झाला, 2-3 नंबरातले कितीही नंबरमधला बैल असू दे, त्याला फायनलला गुलाला ठेवणार म्हणजे ठेवणार. बाकीच्या म्हणजे नाही का त्यांची इच्छा पूर्ण होती, बकासूरच्या गळ्यात पळून आम्ही राहिलो, त्यांच्या बैलांना पैर होऊ शकतात त्या होतात. आणि
आता मागं एक मैदान झाला, खूप मला वाटतं जो रामा शेठ आहे पिंपलासवाल्यांचा, तो आता इकडे विकलाय वाटतं त्याही, पण त्याच्यासोबत पण बकासूर पळाला, काय बोलाल?
हा हम्म, हम्म, हम्म. हो, त्यासोबत पळून गाडी फायनलला राहिली. थोडेसे सुट्टीला मागं पुढं झाल्यामुळं गाडीने 3 नंबर आपलं फॉल झाली गाडी, म्हणजे 3 नंबर झाला गाडीचा. नाही तर मग सुट्टी झाली असती तर त्याही बैलाला आज उजेडात आलाय, तोही बैल आला उजेडातच.
चालेल, खूप चांगला हा मैदान होतोय मराई केसरी, आणि माझ्या चॅनलकडून शुभेच्छा असतील, तुम्ही एक नंबर करावा.
हो, हम्म. धन्यवाद.